मंदिरात ही आरती होणार आहे. Sushma Andhare यांच्या हस्ते पुण्यातील दगडूशेठ मंदिरात ठाकरे गटाच्या वतीनं आरती केली जाणार आहे. आपण पाहतोय आज शिवसेनेच्या भविष्यासंदर्भात, शिवसेनेच्या एकूणच राजकीय इतिहासासंदर्भातला आत्ता अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि आता अवघा एक तास उरलेला असताना शिवसेनेच्या आमदार अपात्रतेसंदर्भातला निकाल निर्णय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार आहेत. त्यामुळे आता अवघा एक तास उरलेला असताना ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare पुण्यातल्या दगडूशेठ मंदिरात जाऊन आरती करतायत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. आता हा निकाल आपल्या बाजूने लागणार असल्याचा दावा शिंदे गटाचे नेते वारंवार करतायत. दुसरीकडे आता ठाकरे गटाकडनं देखील प्रार्थना सुरू झाली आहे.
सर्वं जगदिदं जायते, सर्वं जगदिदं त्वं सर्वं जगदिदं त्वयि प्रत्ययते, त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चतुरादिवात्पदानि, त्वं गुणत्रयात्मकः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारो सुतो शक्त्या, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्तिभ्यः, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वां रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वाम् अग्निस्त्वं वायुस्त्वां सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वां ब्रह्मभूरभुवस्त्वां गणाधिगुणमुच्चार्य वर्णाधिकृतनन्द्रां अनुस्वारभद्रः अर्धेन्द्रसं तारेनुर्धां एतत्तौनस्वरूपां ककारः पूर्वम् अकारो मध्यरूपाम् अनुस्वारशान्तिरूपां बिन्दुरुक्तरूपां नादसन्धानां संहिता सन्धिः शैषा गणेशविद्या गणगृहे गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ओम गं गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो
ठाकरे गटाकडून दगडूशेठ मंदिरामध्ये आरती केली जाते. Sushma Andhare यांच्याकडून ही आरती केली जाते. अगदी थोड्याच वेळात शिवसेनेच्या आमदार अपात्रतेसंदर्भातला महत्त्वाचा निकाल येतोय आणि त्या पार्श्वभूमीवर आता ठाकरे गटाकडून देखील आरतीला सुरुवात करण्यात आली आहे. एकीकडे वारंवार निकाल आपल्या बाजूने लागणार असल्याचा दावा शिंदे गटाचे अनेक नेते करतायत. दुसरीकडे आपण पाहतोय ही थेट दृश्य आहेत. पुण्यातील दगडूशेठ मंदिरात ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांच्याकडून ही महापूजा करण्यात येते.
नमस्ते अस्तु लंबोदराय.